सरांची आठवण आज दुसऱ्याच्या दावणीला गेली. यांना परतून गोट्यावर सर्जा बघतोय तुमची वाट, पण आज सर्जाचा गोटा देखील रिकामा झाला. सर्जा आपलाच वेगाचा शेवट सर्जा दुसऱ्याच्या दावणीला गेला. जो सर्जा त्याच्या मालकासाठी जीव तोडून पळत होता तो आज दुसऱ्याच्या दावणीला गेला. सर्जा ऐकतोयस ना व? ए सर्जा ऐक, तुझं फॅन इतका हलक्या काळजाचं नाही की तू दुसऱ्याच्या दावणीला जरी गेला असला तरी कायम तुझ्या पाठीशी राहणार आम्ही. आज रणजित nimbalkar sir आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर आणि सर्जा कायमच एकमेकांपासून दूर झालं. या त्रिकुटानं बैलगाडी क्षेत्रात खूप मोठं नाव केलं होतं, ते नाव आज संपुष्टात आलं. सगळ्यात मोठं दुःख वाटतंय ते म्हणजे स्वर्गवासी रणजित nimbalkar sir यांचं नाव बैलगाडी क्षेत्रातून कमी झालं. स्वर्गवासी रणजित nimbalkar sir यांचं नाव बैलगाडी क्षेत्रातून कमी झालं. आता कोण लावणार नाव तुझं? स्वर्गवासी रणजित nimbalkar sir यांचा व्यागाचा शेवट सर्जा मैदानात आला. ये सर्जा, अरे तू सरांचं काळीज होतास रे, काय झालं? आणि जेव्हापासून मास्तर तुला सोडून गेला तेव्हापासून तुझं कोणच नव्हतं. आज समजलं तुझ्या पाठीशी कोणच नव्हतं. व्यागाचा शेवट सर्जा. अरे सर्जा, विठ्ठल नानांच्या आठवणी, निंबाळकर सरांच्या आठवणी आणि तुझ्या आठवणी कायम सोबत घेऊन फिरणार ही फॅन लोक, कायम सोबत घेऊन फिरणार ही फॅन लोक. माझ्या वाघा दिल्या घरी सुखी राहा, दिल्या घरी सुखी राहा. तू तुझ्या मालकाचं नाव मोठं कर, रणजित निंबाळकर सराचं नाव मोठं कर. तुझं फॅन नक्कीच प्रयत्न करतील की vithal nana तुझ्या गाडीवर बसायचं, की vithal nana तुझ्या गाडीवर बसवण्याचं प्रयत्न नक्कीच करतील. आणि हे त्रिकुटातलं दोन व्यक्ती तरी एकत्र येतील या नावानं नक्कीच प्रयत्न करतील. विठ्ठल नानांचं ते बोलणं अजून पण माझ्या कानावर पडतंय की सर्जा पळायचा थांबला, सर्जा म्हातारा झाला तर माझ्या दावणीला आणून बांधा. बांधतील का रे? ये सर्जा, तुला आणून बांधतील दावणीला? नक्कीच वागा, तू कमबॅक करशील, तू तुझ्या सरांचं नाव मोठं करशील. पण स्वर्गवासी रणजित nimbalkar sir यांचा सर्जा मैदानात आला हे नाव कायम माझ्या काळजात राहणार आणि इथून पुढेही कायम काळजात राहणार. vithal nana, अहो vithal nana, ऐकताय नव? या तुम्ही काहीतरी संगनमत करा आणि vithal nana आणि सर्जा देखील दोन वाहक एकत्र आलं पाहिजेत याचा प्रयत्न करा.